लिंगायत महिलांनी व्यवसायाच्या बाबतीत स्वावलंबी व्हावे - काकासाहेब कोयटे. महात्मा बसवेश्वर सामाजिक सेवा मंडळ, सातारा यांच्या वतीने नुकताच बसव भूषण पुरस्कार वितरण सोहळा सातारा येथे पार पडला. त्यामध्ये महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष माननीय ओमप्रकाश तथा काकासाहेब कोयटे हे प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. ते म्हणाले की, एक पुरुष शिकला तर तो शिक्षित होतो, पण एक स्त्री शिकली तर पुढची संपूर्ण पिढी शिक्षित होते. त्याप्रमाणे आपल्या लिंगायत समाजातील महिलांनी पण व्यवसायाच्या बाबतीत प्रगत आधुनिक ज्ञान घेऊन स्वावलंबी होण्याच्या बाबतीत मागे राहू नये. त्यासाठी येत्या 10 मार्चला तुळजापूर येथे व्यवसाय करण्यास लागणाऱ्या छोट्या मशिनरीचे प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. तसेच व्यवसाय करायला लागणाऱ्या कर्जासाठी आपल्या समाजातील बँका व पतसंस्था सहकार्य करणार आहेत. त्यासाठी महिलांनी तुळजापूर येथे येऊन सर्व मशिनरी व त्यांना पतपुरवठा करणाऱ्या संस्थांची माहिती घेऊन व आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊन सदर व्यावसायिक प्रदर्शनाचा लाभ उठवला पाहिजे. तसेच समाजाच्या भल्यासाठी सर्व स्त्री पुरुषांनी समाजकार्यात हिरिरीने सहभागी होणे आवश्यक आहे. यावेळी माननीय प्रकाश शेठ गवळी, राजेंद्र घुटे, प्रदीप बापूवाले, नानासाहेब मेनकुदळे, मंडळाचे संस्थापक सागर शेठ कस्तुरे, नंदकुमार गुरसाळे, श्रीनिवास कांबळे, सिद्धराज शेठे यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी माननीय भारत शेठ बारवडे यांना समाजभूषण, माननीय दिलीप पिलके यांना सहकारभूषण, माननीय राजेंद्र आटकेकर यांना उद्योगभूषण, माननीय राजेंद्र लोखंडे यांना कृषीभूषण व माननीय महालिंग मेनकुदळे यांना साहित्यभूषण पुरस्कार प्रदान करून विशेष सन्मानित करण्यात आले. रविवार दिनांक 18 रोजी सायंकाळी 4 ते 7 या वेळेत हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत माधव मेंडिगेरी व आभार प्रदर्शन निर्मलाताई बारवडे यांनी केले. कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर व समाज बांधव उपस्थित होते. आपला सातारासाठी रवी वाकडेंसोबत मिलिंदा पवार.
राज्यस्तरीय महिला मेळाव्याचं आयोजन तुळजापूरला केलेलं आहे. तुळजापूर हे स्थान निवडण्याचं कारण असं की तुळजापूरला देवीच्या दर्शनाला सुद्धा महिलांची येण्याची इच्छा असते आणि त्या ठिकाणी महिलांना घरगुती स्वरूपाचे व्यवसाय काय करता येतील याकरता एक मशिनरीचा एक्सपो आम्ही भरवणार आहोत. छोट्या छोट्या मशिनरी, महिला काही खूप मोठे उद्योग करू शकतील अशातला भाग नाही, परंतु व्यवसाय काय करायचे तुम्ही?
मी माझ्या कोपरगावला माझ्या पतसंस्थेच्या माध्यमातून एक सहकार उद्योग मंदिर उभं केलेलं आहे. ते उद्योग मंदिर उभं करण्याचा उद्देश असा की जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरांनी आपल्याला सांगितलेलं आहे, तुम्ही मंदिरात जायचं असेल तर निश्चितपणे जा, तुम्ही पाहिजे त्या देवाची आराधना करा, परंतु जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरांनी जो आपल्याला मंत्र दिलेला आहे, काय कवे कैलासचा, त्या मंत्राच्या आधारे तुम्ही त्या उद्योग मंदिरामध्ये सुद्धा या. म्हणून मी एक उद्योग मंदिराची उभारणी केलेली आहे. त्या उद्योग मंदिरामध्ये वेगवेगळ्या मशिनरी मी आणून ठेवलेल्या आहेत. अगरबत्ती तयार करायची मशीन, कापूर तयार करायच्या मशिनरी, फुलवाती तयार करायच्या मशिनरी, समईच्या वाती तयार करायच्या मशिनरी, पेटीकोट तयार करायच्या शिवणकामाच्या मशिनरी. आमची अपेक्षा आहे त्या उद्योग मंदिरामध्ये येऊन महिलांनी वेगवेगळे उद्योग करावे आणि आपल्या कुटुंबाच्या उत्पन्नाला सुद्धा हातभार लावावा. तर अशा प्रकारचे उद्योग जर तुम्हाला काही करायचे असतील तर तुळजापूरला स्मॉल मशिनरी एक्सपो नावाचा जो एक्सपो आम्ही करतो आहे, त्या एक्सपोला साताऱ्यामधल्या जास्तीत जास्त महिलांनी उपस्थित राहावं. त्या ठिकाणी आपण त्या मशिनरीचं केवळ प्रदर्शन भरवणार नाही, त्या मशिनरीच्या माध्यमातून तुम्ही कुठलं प्रॉडक्ट घ्यायचं, काय उत्पादन करायचं, त्याचं प्रशिक्षण सुद्धा देणार आहोत. केवळ उत्पादन करण्याचं प्रशिक्षण नव्हे, त्याचं चांगल्या प्रकारचं ब्रँडिंग कसं करायचं, पॅकिंग कसं करायचं, मार्केटिंग कसं करायचं, याचं सुद्धा त्या ठिकाणी आम्ही मार्गदर्शन केवळ महिलांना देणार आहोत. तर सातारच्या महिलांना मी नम्र आवाहन करतो की त्या तुळजापूरला तुम्ही नक्की यावं. आणि सातारा नगरी ही उद्योगाची नगरी आहे, तर तशी महिला उद्योगाची नगरी करण्याकरता आपण प्रयत्न करावा. आणखी एक दोन गोष्टीचा उल्लेख मी जरूर करू इच्छितो. याकरता कराडला 2014 साली आम्ही लिंगायत संघर्ष समितीच्या वतीनं आमरण उपोषण सुरू केलं होतं. तब्बल 6 दिवस प्रदीप बापू वादे असो, आमचे मेनकुदे नानासाहेब असो, आम्ही त्या ठिकाणी उपोषण केलं होतं. त्या माध्यमातून सगळे ओबीसीच्या आरक्षण ठेवते. दिलीप सोपल साहेबांचा जेव्हा बार्शीकरांनी विधानसभेमध्ये पराभव केला त्यावेळेस सगळ्यात दुःख जर कोणाला झालं असेल तर ते मला झालेलं आहे. महाराष्ट्रातल्या तमाम लिंगायत समाज बांधवांनी बार्शीला जाऊन प्रचाराकरता ठाण मांडून मांडायला पाहिजे होतं. आम्ही काही मंडळी त्या ठिकाणी गेलो, परंतु बार्शीतल्या समाज बांधवांनी जे काही पराभव स्वीकारावा लागला दिलीप सोपल साहेबांना, याची जाणीव, याची खंत सोपल साहेबांच्या मनामध्ये निश्चितपणे कुठेतरी असणार. आणि मला वाटतं सावकार त्याच्यामुळेच त्यांनी समाजाचा कार्यक्रम आज यायचं टाळलं की काय अशी मला माझ्या मनामध्ये शंका येते आहे. तरी सुद्धा आपण त्यांची समजूत निश्चितपणे काढू. आणि मित्रांनो, एक लक्षात घ्या, त्या आंदोलनाची रणनीती ही आम्हाला दिलीप सोपल साहेबांनी ठरवून दिली होती. त्या काळामध्ये ते जलसंधारण मंत्री होते आणि हे जगातलं पहिलं उदाहरण आहे की केवळ 6 दिवसाच्या आंदोलनामध्ये एखाद्या जातीला ओबीसीचं आरक्षण मिळालं.
महाराष्ट्रामध्ये ज्या समाजाचं वर्चस्व आहे त्या मराठा समाज ओबीसीच्या आरक्षण मिळण्याकरता किती दिवसापासून झटते आहे, किती दिवसापासून आंदोलन करताय, किती महिने त्यांनी लाखोचे कोट्यवधीचे मोर्चे काढले. मनोज जरांगे पाटील किती दिवसापासून उपोषण करतायत आणि ते आरक्षण तुम्हाला आमच्या 6 दिवसाच्या उपोषणामध्ये मिळालं, याची कदाचित जाणीव समाज बांधवांना होत नसेल. एखादी गोष्ट जसं म्हणतात की फुकट मिळाली की त्याचं महत्त्व राहत नाही. असं केवळ 7-8 दिवसामध्ये हे जे काही आंदोलनामुळे यश मिळालं आपल्याला, त्याचं दुर्दैवानं महत्त्व समाज बांधवांना दुर्दैवानं मला खेद वाटतो हे सांगताना ते महत्त्व राहिलेलं नाही. त्याच्यामुळे आमच्यासारखी सुद्धा मंडळी समाजाच्या कामापासून थोडी थोडी लांब जात आहे. पण आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला विशेषतः आणखी एक खंत या कार्यक्रमामध्ये मला जाणवते. महिलांचं मी कौतुक केलं, परंतु आजच्या कार्यक्रमाला तरुणांची संख्या किती हो? ही तरुणांची संख्या कमी असण्याचं काय कारण आहे हेच मला समजत नाही. खरं तर आमच्यासारख्या मंडळींनी किती दिवस काम करायचं? वर्षानुवर्ष काम होतच आहे. आमचं सगळ्यांचं आता वय होत चाललेलं आहे. माझं वय 73 झालेलं आहे. अंगामध्ये 40 वर्षापासून डायबिटीस आहे. दिवसातनं 3 वेळा मी इंजेक्शन घेतो. मग आम्ही किती दिवस हे काम करायचं? भावी पिढीने ही आमची समाज कामाची धुरा हातात घेतली पाहिजे अशी आमची मनोमन इच्छा आहे. आमच्या खुर्च्या सोडायची आमची कधीही तयारी आहे, किंबहुना या आमच्या खुर्च्या तरुणांनी आमच्या हातातून काढून घेऊन तुमच्या हातामध्ये घ्याव्या. तरुणांनी या खुर्चीमध्ये बसावं. तरुण दिसतायत मला या ठिकाणी, तुम्ही हसताय, त्याच्यावर तुमचा प्रतिसाद मला वाटतं आहे. तर सागरजी, या सर्व तरुणांना, विशेषतः सातारा, सांगली, कोल्हापूर भागातल्या तरुणांना तुम्ही एकत्र करा. ज्याप्रमाणे आम्ही महिलांकरता रोजगार मेळावा भरवतो आहे, महिलांकरता ज्या पद्धतीने आम्ही उद्योग मेळावा भरतोय, तशा प्रकारचा रोजगार मेळावा आपण तरुणांकरता सुद्धा निश्चितपणे भरू. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशन आणि लिंगायत संघर्ष समितीच्या माध्यमातून आतापर्यंत जवळपास 14,000 तरुणांच्या हाताला काम द्यायला, त्यांना नोकऱ्या देण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. परंतु पुन्हा प्रश्न तोच येतो की आमच्या मनामध्ये ही खंत निश्चितपणे राहते की आपली जी काही नेते मंडळी आहे त्यांच्या पाठीमागे समाज बांधव फारसा उभा राहत नाही आणि आमच्या मागे उभा राहत नाही. आणखी सावकार एक खंत मनामध्ये आहे, तुमच्यासारख्याच्या समोर बोलायला काही हरकत नाही. समाजाच्या कामाकरता आपली जी काही दानत आहे, जी काही दानशूरता आहे, ती थोडीशी कमी पडते.
आम्ही जेव्हा समाजाकरता काही कामाकरता वर्गणी मागायला जातो, देणगी मागायला जातो, ती देणगी देण्यामध्ये समाज बांधवांचा हात थोडासा आखडता असतो. आपण जैन समाज बघा, आता आज मी केवळ तुम्हाला दोष देत नाही, जैन समाजाच्या अब्जावधी रुपयाच्या देणग्या का जमतात? त्यांचे धर्मगुरू त्यांच्या धर्मसभेमध्ये आवाहन करतात की या या समाज कामाकरता तुम्ही दान द्या, देणग्या द्या. आणि त्या धर्मगुरूच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन जैन समाजाचे समाज बांधव त्यांच्या समाजाच्या संघटनांना देणग्या देतात आणि आपले समाज बांधव आपल्या गुरुवर्यांना देणगी आपल्याला द्यावे लागतात. याच देणग्याचा वापर जर समाज कामाकरता आम्हाला करता आला तर समाज हा पुढे जायला निश्चितच मदत होईल. या देणग्यांचा विषय आला, त्याच्यावरून मला एक आठवण झाली. 1998 साली नांदेडला एक समाजाचं महाअधिवेशन आम्ही घेतलं होतं. 2 लाख समाज बांधव तब्बल 2 दिवस हजर होते. आणि त्या अधिवेशनासाठी आम्ही जेव्हा देणग्या गोळा करत होतो, ते देणग्या गोळा करत असताना व्यासपीठावर उपस्थित असलेले राजेंद्र घुटे यांची मला आज आठवण होते. राजेंद्र घुटेंकडे आम्ही देणगी मागायला गेलो. राजेंद्र घुटेंनी आम्हाला विचारलं, किती देणगी पाहिजे? आम्ही त्यांना सांगितलं 21,000 रुपये देणगी पाहिजे राजाभाऊ. राजाभाऊ म्हटले ठीक आहे, किती? आम्ही राजाभाऊला म्हटलं, मला पक्का आठवतं त्यावेळेस राजाभाऊच्या घरी एक नवी गाडी आलेली होती. त्या नवीन गाडीची पूजा त्यांनी आमच्या हस्ते केली. आणि त्याच्यानंतर आम्ही राजाभाऊला म्हटलं की राजाभाऊ, तुम्ही एक 2-3 दिवस नांदेडला अधिवेशनाला या. राजाभाऊ म्हटले की मला वेळ नाही, मला माझा व्यवसाय करू द्या. आम्ही त्यांना म्हटलं किमान एक दिवस तरी द्या. राजाभाऊ म्हटले तुम्ही माझा दिवस मागू नका, एक दिवस सुद्धा मी येऊ शकणार नाही. तुम्हाला 21,000 त्यांनी देणगी मागितलं ना, 51,000 घ्या माझ्याकडून, पण माझा वेळ मागू नका. सावकार साहेब, सांगायचं कारण असं, ज्याच्याकडे वेळ आहे, आमच्यासारख्याकडे वेळ आहे, आम्ही वेळ देतो. ज्याच्याकडे पैसा आहे त्यांनी पैसा द्यावा. आणि तेच उदाहरण राजेंद्र घुटेंनी आम्हाला त्या काळामध्ये घालून दिलं. 25 वर्षानंतर सुद्धा हा प्रसंग माझ्या मनामध्ये राजाभाऊ कोरला गेलेला आहे. असाच आदर्श समाज बांधवांना आपण सर्वांनी निश्चितपणे घेतला पाहिजे. परंतु मी आपल्याला पुन्हा पुन्हा आवाहन करतो की लिंगायत समाजाची श्रीमंती वाढण्याकरता, पैशाने श्रीमंती तर वाढवावीच, पण मनाची श्रीमंती सुद्धा तुमची वाढावी याकरता सुद्धा तुम्ही सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. जगज्योती महात्मा बसवेश्वरांचं आणखी एक उदाहरण मी तुम्हाला सांगू इच्छितो. मंगळवेढा या ठिकाणी जगज्योती महात्मा बसवेश्वरांचं स्मारक व्हावं याकरता लिंगायत संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही जे काही प्रयत्न करीत होतो त्या प्रयत्नाला सध्याचे सोलापूरचे विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांनी आम्हाला साथ दिली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं त्या योजनेचा एक आराखडा तरी तुम्ही तयार करा. आम्ही त्याचा एक मॉडेल तयार केलं, खूप भव्य दिव्य अशा प्रकारचं मॉडेल तयार केलं. ते मॉडेल तयार करायला किमान 5 लाख रुपये खर्च लागला असता, पण ते मॉडेल आम्हाला या कोल्हापूरच्या लिंगायत सुपुत्रांनी तोडकर साहेबांनी करून दिलं. तोडकर साहेब, आपण उभे राहा, सगळ्यांनी.
वंदनीय अशा प्रकारचा उपक्रम आहे. महाराष्ट्रातल्या तमाम समाज बांधवांच्या वतीनं सागरजी, मी तुमचा आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो, मनापासून अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारचा कार्यक्रम महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये होण्याकरता आपण सर्वांनी आजचा हा कार्यक्रम हा दिशादर्शक अशा प्रकारचा कार्यक्रम ठरेल अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपले रजा घेतो. जय हिंद, जय बसवेश्वर.